राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लागल्या आहे आणि त्या निवडणुका लागल्यानंतर ह्या निवडणूक खरं उमेदवाराच्या नसून हे कार्यकर्ते असतात आणि त्या कार्यकर्त्यासाठी राज्यकर्ते किंवा जे नेतृत्व आहे ते त्यांना ताकद देणार का ह्यासाठी निवडणुका असतात. आणि त्याच धर्तीवर बारामतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादीमध्ये पुन्हा लढत होताना दिसत आहे. तर आत्ता आपल्याबरोबर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवा नेतृत्व युगेंद्रदादा आहे. तर आपण त्यांना विचारू की पक्ष रणनीती व उमेदवार किती दिले आहेत त्यांनी ती. दादा, आपल्या पक्षाने म्हणजे सांगितलं जात होतं की आपलं पक्ष लढणार नाही, परंतु आत्ता तुम्ही पत्रकार परिषद करून आपण डिक्लेअर केलं की तुम्ही महाविकास आघाडीमध्ये लढणार आहे.
नमस्ते.
तर आपली रणनीती आणि आपले उमेदवार कसे असतात?
काय आहे, आमचे जे विरोधक आहेत ते नेहमी असा प्रचार करतात. तुम्हाला मी विनंती करतो की इथून पुढं जे काही इलेक्शन येतील आमचे विरोधक असाच प्रचार करणार आहेत की हे लोक लढणार नाही आहे, त्यांचं काही खरं नाही आहे. पण प्रत्येक इलेक्शन आम्ही तुम्हाला लोकसभेला सांगितलं की आम्ही ताकदीने लढणार आहोत आणि इथून पुढंही ते आम्ही करत राहू. आणि आम्ही ह्याच्यात एकटे नाही आहे, आमच्यासोबत शिवसेना आहे, वंचित आहे, काँग्रेस आहे, आपले सगळे मित्रपक्ष आहेत, महाविकास आघाडी आणि MIM मनसेचा पाठिंबा आहे, सगळे थोडेफार अपक्ष चांगले उमेदवार आपल्यासोबत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बारामतीची जनता, सर्वसामान्य जनता ही आपल्यासोबत आहे. आणि बारामतीच्या जनतेला परिवर्तन आता पाहिजे, कारण आत्तापर्यंत जे नगरसेवक तिथं निवडून गेलेत किंवा जात आलेत हे सगळे मोठ्या घराचे उद्योजक, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर असे लोक तिथं निवडून जात आलेत. त्याच्यामुळं सामान्य घरातल्या लोकांना तिथं रेप्रेझेंटेशनच नाही आहे काउन्सिल हॉलमध्ये. आणि आमच्या पक्षाचा एक पर्याय आहे आणि बारामतीच्या जनतेला तरुण उच्च शिक्षित उमेदवार अशा आम्ही तिथं देतोय. कोण डॉक्टर आहे, कोण वकील आहे, कोण इंजिनियर आहे आणि ते लोकांची कामं करत आले, त्यांना समाजसेवाची आवड आहे. एक सेवक म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जाऊ शकता, हक्काने तुम्ही त्यांना तिथं तुमची कामं सांगू शकता. आणि नवीन चेहऱ्यांना आपण एक संधी द्यायचा प्रयत्न करतोय. बारामतीकरांसाठी एक चांगला सक्षम पर्याय म्हणून आपण आपलं तिथं पॅनल उभं केलंय.
कसं आहे दादा की समोरची पार्टी हे बलाढ्य आहे, सत्तेत आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत कार्यकर्ता ताकद देत आल्यात ते, तर आपल्या पक्षाकडनं कार्यकर्त्याला आपण तशी ताकद देणार का?
ताकद म्हणजे जर तुम्ही आर्थिक ताकद म्हणत असाल तर तेवढे पैसे आपल्या पक्षाकडे तर नाही आहेत. शेवटी त्यांच्याकडे सत्ता आहे, त्यांच्याकडे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट आहेत, उद्योजक आहेत, बिझनेसमॅन आहेत, सगळं त्यांच्याकडं आहे. त्याच्यामुळं ताकद आर्थिक जर तुम्ही म्हणत असाल तर त्यांच्याकडे जास्त आहे. आपल्याकडं तशी ताकद नाही आहे, पण हाडाचा कार्यकर्ता, पवार साहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता हा आमच्याकडं आहे आणि पवार साहेब हे आमच्यासोबत आहेत. त्याच्यामुळं बारामतीची जनता ही आमच्यासोबत असणार आहे. आणि आम्ही जे उमेदवार दिलेत हे लोकांमध्ये राहणारी सगळी लोकं आहेत, लोकांची कामं करणारी हे सगळी लोकं आहेत आणि बारामतीची जनता आता वेल एज्युकेटेड आहे, उच्च शिक्षित आहे, त्यांना सगळं माहिती आहे आणि पलीकडच्या पक्षांनी विरोधच संपवला आहे. जे कोण विरोधक होते नगरपालिकेत त्यांना ह्या वेळेला तिकीट देऊन दादांनी स्वतःकडे घेतलेला आहे आणि विरोधच संपवण्याचा प्रयत्न केला आहे. हे बारामतीसाठी खूप डेंजरस आहे, लोकशाहीसाठी हे डेंजरस आहे आणि ते बारामतीमध्ये झालं नाही पाहिजे. त्याच्यामुळं बारामतीची जनता ही एकत्र आली आहे आणि आम्ही सगळ्यांनी मिळून हे पॅनल उभं केलं आहे.
आता त्यांचा मेळावा झाला समोरच्या पार्टीचा, त्यात अजित पवार असे म्हणले की मला निवडून आणण्यासाठी शरद पवारचाच मोठा हात आहे. तरी कुठेतरी एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय का?
हो, तसं नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न होत असेल आणि जे ते बोलले ते सत्यच बोलले, त्याच्यात काही चुकीचं नाही.
पण कार्यकर्त्यांना कुठेतरी संभ्रम निर्माण होतो ना की असं वाटतंय की त्यांच्या त्या आपल्या विधानामुळं दोन्ही राष्ट्रवादी एकच आहेत, हे फक्त आपल्या जनतेला मूर्ख बनवायचं काम केलं जातं असं जनता स्वतः मानत आहे.
हो, पण ती राजकारणाची स्ट्रॅटेजी पण असू शकते. मुद्दामून विरोधी पक्षामध्ये एक संभ्रम निर्माण करायचा असेल तर मग असं काहीतरी वक्तव्य करायचं, हे एक स्ट्रॅटेजीचा भाग पण असू शकतो. उद्या जर मी दादांचं कौतुक केलं तर मग त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम तयार होईल. पण तसं काय आपण करत नाही. एखाद्या वेळेस आम्ही नवीन आहे, त्याच्यामुळे हे सगळे गोष्टी आम्हाला माहिती नसतील, पण बघू.
तुम्ही म्हणाला की सत्ता आपले जर उमेदवार निवडून आले तर आपण ह्याच्यापेक्षा चांगला विकास करू, हां, परंतु सत्ता त्यांच्याकडे आहे आणि ते असे म्हणतात की जर बारामतीचा कोणी विकास करू शकतो तेव्हा फक्त अजित पवारच करू शकतो, दुसरा कोणी करू शकत नाही.
ते आता साहजिक आहे. एकतर मला त्यांच्या स्टेटमेंटवर बोलायचं नाही आहे, ते माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि त्यांच्यावर बोलणं हे मला जरा म्हणजे टाळलेलं बरं आहे. जर बारामतीवर काय बोलायचं असेल किंवा आम्ही ही नगरपालिका कुठल्या पद्धतीने लढणार आहोत किंवा बारामतीच्या जनतेसाठी आम्ही काय करणार आहोत, तर मग ते त्याचं उत्तर मी द्यायला तयार आहे.
त्यांनी सांगितलं की 3300 कोटीचा मी निधी आणलेला आहे, पण तरी 3300 कोटीचाही निधी आणला असला तरी कुठंतरी आपल्याला वाहतुकीची कोंडी हे दिसते, कारण की 3300 कोटी खर्च करून आपण वाहतुकीची कोंडी फोडू शकलो नाही, त्याबद्दल आपण काय म्हणतो?
नाही, 3300 कोटी निधी जर आला असेल तर आज बारामती दुबईसारखी दिसायला पाहिजे होती किंवा लंडन अमेरिका सारखी बारामती शहर आपल्याला दिसायला पाहिजे होतं, पण ते आपल्याला काय होताना दिसत नाहीये. आणि जर खरंच एवढे पैसे इथं आले असतील तर मग त्या पद्धतीचा विकास आपल्याला दिसत का नाही, किंवा ते पैसे खरंच आलेत का, हा एक प्रश्न तयार होतो. आणि जर आले असतील तर मग गेले कुठं, हा दुसरा प्रश्न तिथं तयार होत असतो. कारण दर 3 महिन्याला आपण CCTV camera बदलत असतो, खराब क्वालिटीचे सगळे कॅमेरे तिथं लावले जातात, आपले रस्ते आपण सारखं खोदत असतो, स्पीड ब्रेकर आपण टाकत असतो, मग रस्त्याची उंची आपण तिथं उंची आपण वाढवत असतो आणि परत एक स्पीड ब्रेकर तिथं टाकत असतो. सारखं सतत तिथं कामं चालू असतात. भरपूर लोकांना त्याचा त्रास होतो, ट्रॅफिक वाढतो. डंपर आणि हे बारामतीमध्ये एवढे वाढलेत की दर आठवड्याला कुणाचं तरी आयुष्य त्या डंपरच्या खाली जातं. ही ट्रॅफिकची कोंडी असेल, काही लोकांना प्यायला सुद्धा पाणी नाहीये. पाणीपट्टी, घरपट्टी ही आज बारामतीमध्ये अख्ख्या जिल्ह्यात सगळ्यात हायेस्ट आहे. मग हे सगळे प्रश्न मार्गी का नाही लागले? एखादा रस्ता चांगला केला किंवा बिग वन रोड चांगलं केलं, बारामतीचं ब्युटिफिकेशन झालं, सुशोभीकरण झालं, म्हणजे सामान्य जनतेचे प्रॉब्लेम सुटले असं अजिबात नाहीये. काही जे लोक आहेत 1% जे आपण म्हणतो, जे श्रीमंत लोक आहेत त्यांची कामं झाली असतील, पण आज सामान्य जनतेची कामं कुठं झालीत? आज पण नळाला पाणी नाहीये, आज पण अडचण आहे, आज पण ट्रॅफिक आहे, आज पण ॲक्सिडेंट आहेत, आज पण लोकांना तिथं नोकऱ्या नाही आहेत, आज पण नगरपालिकेचे जे शाळा आहेत ते नीट चालवले जात नाही आहेत. ही सगळी जी कामं आहेत, 99% जनतेची जी कामं आहेत, ती कामं राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित आणि काँग्रेस, आमचे सगळे मित्रपक्ष, आमची आघाडी ही सगळी कामं जनतेसाठी करणार आहे.
आता कसं आहे, आपल्याला प्रचाराला 7 दिवस राहतात आणि 10-12 दिवस तुमचं लग्न आहे, तर हे समीकरण तुम्ही कसं जुळवणार आता?
आता काय ते निवडणूक आयोगाने आता ह्याच वेळेला इलेक्शन ते डिक्लेअर केलंय, त्याच्यामुळं आपण काय करू शकत नाही. पण लग्न जरी असलं तरी तिथं मी वेळ देणार आणि तिथं वेळ देत असताना माझ्यासाठी बारामतीची जनता पण तेवढीच महत्त्वाची आहे आणि बारामतीच्या जनतेसाठी त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी इथं काम करत राहणार. दोन्ही मी करायचा प्रयत्न करीन, पण ह्या इलेक्शनमध्ये मी एकटा नाही आहे. माझ्यासोबत माझे सगळे सहकारी आहेत, ताई आहेत, साहेब आहेत, शिवसेना आहे, काँग्रेसचे नेते आहेत, वंचितचे नेते आहेत, आमचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे बारामतीची जनता आहे, त्यांनीच ही निवडणूक आपल्या हातात घेतलेली आहे आणि त्यांना इथं परिवर्तन करून दाखवायचं आहे आणि येणाऱ्या 3 तारखेला ते तुम्हाला दिसेल हा विश्वास मी व्यक्त करतो.
शेवटचा प्रश्न, आता आपले उमेदवार आपण तर दिलेले आहेत, पण आपल्या पक्षाचा नगराध्यक्ष चेहरा कोण असणार आणि आपलं विजन काय असणार?
काय आहे, ते आता व्हेरिफिकेशन अजून राहिलेलं आहे. आज शेवटचा दिवस होता आणि आपली भूमिका स्पष्ट करणं हे महत्त्वाचं होतं, कारण खूप लोकांनी अफवा इथं पसरवलेले किंवा खूप चर्चा होती की आपण काही लढणार नाही आहे आणि ते विरोधकांनी ते सगळं केलं. त्याच्यामुळं आपले नगराध्यक्षाचे उमेदवार कोण असतील हे सगळं आपलं प्रोसेस झाल्यानंतर मी तुम्हाला सांगेन. आणि जेव्हा आता आजच सगळे फॉर्म भरले, सगळे आमचे मित्रपक्ष इथं आहेत, आपण एक आता कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार करणार आहे आणि एक जाहीरनामा आपण तयार करणार आहे. त्याच्यामध्ये आम्ही आमचं बारामतीचं विजन तुमच्यासमोर मांडू.
हे होते युंगेंद्र पवार. त्यांनी सांगितलं की आमच्याकडे सर्वसाधारण सर्व उमेदवार आहे आणि विरोधकाकडनं एक नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही निवडणूक कशी होणार आणि रिझल्ट काय लागणार आपण लवकरच पाहणार आहे. BT न्यूजसाठी मनसूर शेख, बारामती.